सज्जन श्रोते हो, सकाळच्या सत्रात आपण एक विषय सुरू केलेला आहे, जीवन आणि निरपेक्ष जीवन. अर्थात ती फक्त सुरुवात असल्यामुळे त्यामध्ये विशेष स्पष्टीकरण झालेलं नाही. तिथे जीवन हा पाण्याला शब्द वापरलेला आहे आणि पाण्याचे जे स्रोत आहेत ते पाण्याचे स्रोत किंवा निसर्ग, अन्न वस्त्र निवारा देणारी पृथ्वी, या सर्व नैसर्गिक गोष्टी अत्यंत निरपेक्ष पद्धतीने सर्वांना मुबलक उपलब्ध असतात. म्हणून नैसर्गिक जीवन किंवा जीवन म्हणजे पाणी, या सर्व गोष्टी बघायला गेलं तर निरपेक्ष पद्धतीने सर्वांना कधीही उपलब्ध होऊ शकतात. परंतु हे जे जीवन आपलं निरपेक्ष असतं ते जीवन जेव्हा सापेक्ष होतं तेव्हा नेमकं काय घडतं? तर निरपेक्ष जीवन सापेक्षतेत जेव्हा येतं तेव्हा खरं सांगायचं म्हणजे ज्याला आपण उद्भिज झाल्यानंतर स्वेदज, अंडज आणि जारज अशा चार मुख्य योनी म्हणतो आणि त्या चार मुख्य योनी अंतर्गत लक्षावधी योनी किंवा जाती प्रजाती निर्माण होतात. तर त्या चार योनींमधून स्वाभाविकपणे ज्याला जारज म्हणजे आपण म्हणतो की वारेतून जन्म होणे, तर वारेतून जन्म होणे ही जी वरची योनी आहे त्यातील सर्वात श्रेष्ठ तो माणूस, तो जेव्हा जन्माला आला तेव्हा आपण म्हणतो की परमेश्वराची उत्क्रांती माणूस नावाने परमोच्च अवस्थेत पोचली. परंतु उद्भिज, स्वेदज, अंडज, जारज आणि त्या अंतर्गत लक्षावधी जाती प्रजाती असं प्रगत होता होता माणसापर्यंत जेव्हा या सर्व गोष्टी आल्या तेव्हा एक निश्चित झालं की ज्याला भौतिक प्रगती म्हणतात. भौतिक म्हणजे सभोवताली आपल्या असलेल्या निसर्गामध्ये वस्तू आणि विषयांची रेलचेल निर्माण होणं, म्हणजे सभोवताली वस्तू आणि विषय संसाधनं यांची रेलचेल निर्माण होणं, संपत्तीची साधनं प्रचंड प्रमाणात निर्माण होणं, या अर्थाने मानव जेव्हा प्रगत झाला तेव्हा ही प्रगती आज अत्यंत अत्युच्च टोकाला म्हणजे दैदिप्यमान वाटावी अशी झालेली आहे. परंतु उत्क्रांत किंवा उत्क्रमण या शब्दाचा एक दुसरा अर्थ असा आहे, उत्क्रमण म्हणजे मरण पावणे. आता मरण पावणे म्हणजे काय? एक एक जाती किंवा प्रजाती नष्ट होऊन दुसरी जाती प्रजाती येते. म्हणजे कमी तुलनेने कमी प्रतीची जात जी असते, जात याचा अर्थ वंश म्हणा, योनी म्हणा किंवा प्रकार म्हणा, कमी प्रकारच्या योनीतून प्रजातीतून वरची जाती प्रजाती निर्माण होणं म्हणजे याचा अर्थ कमी प्रकारची जी योनी आहे त्यातला काही भाग गळणं आणि अतिउत्कृष्ट भागामध्ये वर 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 निर्मिती होणं म्हणजे उत्क्रमण किंवा उत्क्रांती. याचा एक अर्थ असा आहे की खालचा टप्पा गळून वरचा टप्पा मिळणं. परंतु खालचा टप्पा गळून वरचा टप्पा जेव्हा मिळतो तेव्हा जे आपलं मूळ जीवन निरपेक्ष असतं ते हळूहळू सापेक्ष होत जातं. मूळ जीवन अखंड असतं ते हळूहळू खंडित झालं होऊ लागतं. मूळ जीवन म्हणजे स्वभान असतं, आत्म्याचं भान असतं, ते जाऊन तिथे मीच भान म्हणजे व्यक्तीचं भान येतं. म्हणून जेव्हा उत्क्रांती झाली आणि त्या उत्क्रांतीतून मानव ही सर्वात प्रगत योनी म्हणा, जाती म्हणा, प्रजाती निर्माण झाली तेव्हा अनेक अनेक बाह्य गोष्टी या अत्यंत सुंदर अशा निर्माण झाल्या, ज्याला आपण म्हणतो बाह्यता जी आहे ती बाह्यता अत्यंत सगुण साकार मनोहारी निर्माण झाली. परंतु मूळ जो आंतरिक भाग हो भाग होता ज्याला भान म्हणतात, आत्मभान म्हणतात, अखंडतेचं भान म्हणतात, ते सुटलं आणि मानवापर्यंत अतिशय उत्तम प्रजाती निर्माण होता होता आत्मभान सुटलं आणि अखंडतेचं भान जाऊन खंडिततेचंच भान उरलं. आकाश सुटलं आणि अणुच उरला, सिंधू संपला आणि बिंदूच उरला आणि नव्हे पूर्ण आत्मा सहा म्हणजे the that हे प्रचंड मूळ निर्गुण निराकार जे ब्रह्मतेज म्हणून अधिष्ठान म्हणून आपलं जे आत्मा म्हणून रूप आहे ते माणसामध्ये सुटलं आणि मी म्हणून त्याला रूप उरलं. म्हणजे ज्या वेळेला बाह्य गोष्टीमध्ये प्रचंड क्रांती झाली, बाह्य गोष्टीमध्ये प्रचंड प्रगती झाली, त्याच वेळेला आंतरिक जो प्रेमाचा धागा आहे, अखंडतेचा धागा आहे, स्वच भान आहे, ते सुटलं आणि त्या कारणाने माणूस आज अतिप्रगत झाला हे जरी मान्य केलं तरी आंतरिकदृष्ट्या तो आदिम मानवापेक्षाही बघायला गेलं तर अत्यंत मागासलेला आहे. आदिम मानवामध्ये समूह दृष्टी होती, समष्टी दृष्टी होती आणि आजच्या मानवामध्ये फक्त व्यक्तिगत अपेक्षा आहे. म्हणून आदिम जी जनता होती किंवा आदिम मानव होता तो आदिम मानव हा बऱ्यापैकी सामाजिक भान असलेला आणि आजचा मानव हा सामाजिक भान सुटलेला झाला आहे. त्यामुळे उत्क्रांती होता होता भौतिक क्रांती मोठी झाली, परंतु मानसिक दृष्ट्या मात्र माणूस उलट्या पद्धतीने मागे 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 जात चालला आणि त्याचा परिणाम कितीही मोठ्या प्रमाणात जरी प्रगती झाली तरी शेवटी याला रुथलेस इकॉनॉमिक कॉम्पिटिशन म्हणतात, म्हणजे निर्दय आर्थिक प्रगती आणि निर्दय आर्थिक प्रगतीतील ज्याला आपण म्हणतो काय म्हणतो कॉम्पिटिशन, स्पर्धा, त्या निर्दय आर्थिक स्पर्धेमुळे जो तो दुसऱ्याला ढकलून पुढे जाऊ लागला आणि कळत न कळत आजचा हिरो डॅशिंग हिरो बनला. हिरो म्हणजे जो हिरोईक, जो नायकाची कृत्य करतो, हिरो म्हणजे जो सर्वांना आपल्यावर पुढे नेतो, असा रामकृष्ण असे हिरो संपले आणि आता सिनेमातले डॅशिंग हिरो आले. म्हणजे इतरांना पाठी ढकलून आपण पुढे जाणारे, स्पर्धा आणि तुलनेमध्ये स्वतः पुढे जाण्यासाठी वाटेल त्या अनुचित मार्गाचा अवलंब करून पुढे जाणं हे जे आज आलेलं आहे, त्यामुळेच असं म्हणावं वाटतं की जे निरपेक्ष जीवन आहे ते मानव ज्या आजच्या उंचीला पोचला आहे तिथे येता ते सापेक्ष जीवन झालं आहे. जीवनाची व्याप्ती वाढली आहे पण जीवनाची खोली किंवा उंची कमी झाली आहे. आणि यामुळेच स्वामी स्वरूपानंदांसारख्या साधू लोकांना म्हणावंसं वाटतं, मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो होता, मी तू पण जगन्नाथा होवो एकची तत्वता. म्हणजे माझं मी पण जे आहे किंवा मी माझे पण आहे, क्षुद्रत्व जे आहे ते आम्ही उदित होताना, माणूस म्हणून उत्क्रांत होताना आमच्यामध्ये मी माझं हे क्षुद्रत्व उदित झालं आणि आमचं मूळ जे होतं आत्मभान संपलं. तर परमेश्वरा पुन्हा एकदा आहे प्रगती मान्य करून सुद्धा आमची आंतरिक प्रगती जी खुंटली आहे, जे व्यक्तिगत भान उरलं आहे आणि समष्टीचं भान हरप नष्ट झालं आहे, फक्त मी माझेपणा उरला आहे आणि अखिलतेचा जो भाव आहे तो नष्ट झाला आहे, तो भाव पुन्हा आमच्यामध्ये प्रस्थापित व्हावा. म्हणून साधू संत सतत म्हणतात, मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो होता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. म्हणून मी माझे पण जाऊन तू तुझे पण उगवणं, त्याचा अर्थच आपलं जे मूळ भान आहे म्हणजे सूर्याचा किरण हा प्रत्यक्ष सूर्यच आहे, सूर्यप्रकाशातील तेजबिंदू हा प्रत्यक्ष सूर्यच आहे. याचं भान म्हणजे भान म्हणजे भानू, म्हणजे अखंडतेचं भान ज्याला आहे त्याचा स्वभानू, त्याचा आत्मसूर्य जागा असतो. आणि ज्याचा आत्मसूर्य जागा असतो त्याच्यासाठी मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो होता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता असे म्हणायची वेळ येत नाही. ज्या अर्थी साधू संतांवर आज ही वेळ आली आहे त्या अर्थी आपण व्यक्तिगत जीवनामध्ये प्रगती म्हणून किती उत्क्रांत झालो तरी सुद्धा सामाजिक जीवनामध्ये आपण इतक्या झपाट्याने अधोगतीला जात आहोत की अत्यंत निर्दय सामाजिक आर्थिक स्पर्धात्मक तुलना आणि स्पर्धा आणि एकंदरीने संपूर्ण हा जो जीव घेणा प्रवास आहे त्या प्रवासात माणूसच नष्ट व्हायची भीती निर्माण झाली आहे. आणि उत्क्रांतीच्या टप्प्यावरचा सर्वोच्च माणूस बघता बघता नर से नारायण होण्याऐवजी कदाचित नराकडून परत वानर होण्याची शक्यता आहे. त्याची प्रगती होण्याऐवजी उच्छलती जोरदार सुरू आहे. तो पुढे जाण्याऐवजी खऱ्या अर्थाने भावपातळीला तो पाठी येत आहे. यासाठी अध्यात्माची गरज आहे आणि यासाठी सहा आणि अहम हे एकच आहे, मी आणि आत्मा हे एकच आहे. ही गोष्ट पूर्णपणे आपल्या अंतरंगात बिंबल्याशिवाय, आपल्या अंतरंगात ठसल्याशिवाय आपलं आत्मभान जागृत होणार नाही. आणि तसं पाहायला गेलं तर अन्नवस्त्र निवारा देणाऱ्या अवनीचं नैसर्गिक जीवन ते खऱ्या अर्थाने निरपेक्ष आहे. तसंच्या तसं निरपेक्ष जीवन त्या अवनीवरच जन्माला आलेल्या माणसाच्या हृदयात तोपर्यंत निर्माण होणार नाही जोपर्यंत अन्नवस्त्र निवारा देणाऱ्या अवनीचाच, निसर्गाचाच आपण एक भाग आहोत हे माणसाच्या लक्षात येणार नाही. आणि निसर्ग देऊन अधिक संपन्न होतो हे जोपर्यंत माणसाच्या लक्षात येत नाही तोपर्यंत निसर्ग सांगतो विसर्ग विसर्ग विसर्ग, म्हणजे अहंकार टाक, व्यक्तिगत महत्वाकांक्षा टाक. जोपर्यंत आपण व्यक्तिगत महत्वाकांक्षा टाकत नाही तोपर्यंत अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा अशी अनुभूती घेणं शक्य नाही. तोपर्यंत मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवो होता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. खरं तर मी आणि परमेश्वर तत्वता एकच आहेत, त्याचा जो आपल्याला विसर पडलेला आहे त्याचंच कारण भौतिक क्रांती झाली, भौतिक प्रगती झाली, परंतु मानसिकदृष्ट्या मानव अत्यंत क्षुद्र झाला, तो हीन दीन झाला, पशुपेक्षाही पशु झाला. हे त्याचं खरं कारण आहे. म्हणून ज्याला आत्मभान आहे तोच माणूस सोहम हौस असं म्हणू शकतो. म्हणून आजचं हे संध्याकाळच्या भागातलं जे निरूपण आहे त्या निरूपणामध्ये मी तू पण जगन्नाथा हो एक तत्वता हे स्वरूपानंदांचं संत वचन अत्यंत स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि इतकंच नव्हे तर स्वरूपानंद स्वाभाविकपणे काय म्हणतात, शरीरी ही घरीदारी स्त्रीपुत्रादी परिग्रही अनासक्त असो चित्त आसक्त तदनुग्रही. तुझ्या अनुग्रहामध्ये हे परमेश्वरा माझं चित्त आसक्त असू दे, परंतु शरीर, धनसंपदा, पुत्र प्रपौत्र, नातेवाईक यांच्या लोभामध्ये किंवा यांना यांचा परिग्रह करण्यामध्ये, यांना चिकटून राहण्यामध्ये कोणत्याही तऱ्हेची माझ्याजवळ आसक्ती असू नये. माझ्याजवळ फक्त आत्म्याबद्दल आसक्ती असावी. म्हणून शरीर ही घरीदारी स्त्री पुत्रादी परिग्रही अनासक्त असो चित्त आसक्त तदनुग्रही. म्हणजे घर दार शेती वाडी स्त्री पुत्र माया मोह यांचा परिग्रह, यांच्याबद्दलचा लोभ माझ्यामध्ये असू नये, परंतु केवळ आणि केवळ माझं जे मूळ आहे, माझं जे आत्मतत्व आहे त्या आत्मभानावरच मी राहावं आणि खऱ्या अर्थाने मी आणि तू एक आहोत ही माझी आंतरिक अनुभूती जी आहे ती वैश्विक व्हावी आणि मी आणि तूपणाची बोळवण होणं म्हणजेच बिंदूचा सिंधू होणं, म्हणजेच अणूचं आकाश होणं, ह्या गोष्टी जेव्हा आपल्यामध्ये येतील तेव्हा आपलं जे मूळ जीवन निरपेक्ष आहे ते तसंच्या तसं निरपेक्ष जीवन मानव जगू शकेल आणि निरपेक्ष जीवन मानव जगेल तर आणि तरच मानवाच्या प्रगतीला काहीतरी अर्थ आहे. नाहीतर मानवाची प्रगती आज खऱ्या अर्थाने अनर्थाकडे वाटचाल करत आहे. नव्हे, आपल्या सकट संपूर्ण निसर्गाचा विनाश होणं हे आता डोळ्यापुढे दिसत आहे. तेव्हा वेळीच सावध व्हा आणि सज्जन हो. मी तू पण जगन्नाथा हो एक जी तत्वता, या तत्वाकडे लक्ष ठेवा. तेव्हा आजचं आपलं संध्याकाळच्या सत्रातलं निरूपण, त्याचं शीर्षक आहे मी तू पण जगन्नाथा होवो एकची तत्वता. अस्तु, धन्यवाद.